भाषा भाष <clears throat> भाषा भाष या संस्कृत धातूपासून निर्माण झालेली आहे. व्याख्या भावना भावना अनुभव व्यक्त करण्याचे साधन. वैशिष्ट्ये: नदीच्या प्रवाहाप्रमाणे भाषा असते. बोलणारी व ऐकणारी यांना जोडणारा पूल. सामंजस्य दीपस्तंभ. समाज जीवनाचा दीपस्तंभ. मानवीचे नेत्रदीपक व प्रगती. संस्कृतीचे जतन व संवर्धन. भाषेचे प्रकार. स्वाभाविक व नैसर्गिक भाषा. आवाज, चेहरा व हावभाव यांना खुणांना होणारी यांच्या खुणांनी होणारी आणि चेह चेहऱ्यातील फरक, हातवारे, अंगविक्षेपे मनुष्याबरोबर पशुपक्षींनाही अवगत. आणि संस सांस्कृतिक व कृत्रिम भाषेचे भाषे भाषांचे प्रकार स्वाभाविक भाषा आणि स कृत्रिम भाषा. खुणेने केलेली भाषा, बोलण्याची भाषा, मनुष्य भा मनुष्याची भाषा, विशेष ध्वनी, स्वयंपाकाची भाषा आणि शब्दमय भाषा. भाषेचे स्वरूप. मातृभाषा, बोलीभाषा व प्रणय भाषा. घरात मातृभाषा, घरात बोलली जाणारी भाषा. बोलीभाषा, स्वतःच्या प्रदेशात बोलली जाणारी जाणारी. लवचिक व परिवर्तनशील असते. प्रमाण भाषा कार्यकालीन कामासाठी व नियमित, काटेकोर, स्थिर व स्थिर असते. भाषा विकासाचे पाच पायऱ्या पाच पायऱ्या. श्रावण, संभाषण, वाचन आणि लेखन. भाषा विकासाचे पाच पायऱ्या: श्रावण, संभाषण, वाचन आणि लेखन. अभिजात भाषा. अभिजात मराठी भाषा समिती, स्थापना दहा जानेवारी दोन हजार बारा, अध्यक्ष रंगनाथ पठारे. लिपी. लिप म्हणजे लिहिणे, सावरणे. ब्रह्मलिपी सर्व लिपींची जननी मानतात. प्राचीन व महत्त्वाची लिपी. डावीकडून उजवीकडे लिहितात. मात्र मात्रालिप्त लिपी. ब्रह्मदेव निर्माण केलेली अशी. खरोष्ठी लिपी कुशाण काळात वापरली. आशिया खंडात तिसरे शतक शतकात. गांधार लिपी म्हणून म्हण गांधार लिपी म्हणतात. उजवीकडून डावीकडे लिहितात. ललित, सविस्तर या बौद्ध धर्माचा ग्रंथात उल्लेख. लिपी मोडून लिहिली जाते. हेमाद्री पद्धतीने शोध लावला. धावलिपी म्हणतात. शिवकाळ व पेशवेकाळात उपयोग. देवनागरी लिपी. मराठी भाषेची लिपी बाळबोध लिपी असे म्हणतात. डावीकडून उजवीकडे लेखन. शब्दस्वर शिररेषा. एकापुढे एक शब्द लिहिले जाते. आदर्श लिपी. प्रत्येक ध्वनी स्वतंत्र चिन्ह. मराठीबरोबर इतर देवनागरी लिपी प्राकृत, संस्कृत, कोकणी, सिंधी, हिंदी, पाली, गुजराती, बंगाली, संथाळी, नेपाळी या देवनागरी लिपीतील भाषा आहे.